त्या संतोष देशमुखांना मारताना यांना लाजा वाटल्या नाहीत. तो माणूस पाणी मागत होता तर त्याच्या तोंडावर मुतले ते लोक. धनंजय मुंडे जर नैतिकता असेल तर धनंजय मुंडेने आमदारकीचा सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. म्हणजे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना मारताना म्हणजे अक्षरशः हैवानियतही लाजून जाईल इतक्या नीच पद्धतीने आणि क्रूरतेने त्यांना मारलेलं आहे.
आपल्या
राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या तोंडावर ते मुतलेले आहेत असं मी म्हणतो.
आज आम्ही
चाळीसगाव तहसीलदारांना निवेदन दिलंय. आमचं निवेदन आम्ही मुख्यमंत्र्यांकडे पाठवायला त्यांना सांगितलेलं आहे. आता कालच म्हणजे संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांनी किती नीच आणि घृणास्पद कृत्य केलेलं आहे. म्हणजे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना मारताना म्हणजे अक्षरशः हैवानियतही लाजून जाईल इतक्या नीच पद्धतीने आणि क्रूरतेने त्यांना मारलेलं आहे. आणि हे सर्व सुरू असताना या घटनेशी संबंधित जे जे कुणी असतील, मग त्यामध्ये धनंजय मुंडे असो की अजून त्यांचा कोणी आकाचा आका असो. आता बघा, काल जे सोशल मीडियावर फोटो व्हायरल झालेत त्यामध्ये त्या वाल्मिक कराडचे फोटो या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि धनंजय मुंडे यांच्या सोबतचे फोटो व्हायरल झालेले आहेत. म्हणजे एवढ्या या राजकारण्यांच्या जवळचा तो माणूस आहे आणि खास याला वाचवण्याकरता हे प्रकरण त्यांना त्यांच्या पद्धतीने हाताळायचं होतं, म्हणून आतापर्यंत त्या धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला नाही. आणि नुसता धनंजय मुंडेच नाही तर इतक्या दिवसांपर्यंत तो तपास त्यांना त्यांच्या पद्धतीने करून घ्यायचा होता, म्हणून त्याला राजीनामा देऊ दिला नाही. आणि अजितदादांनी सुद्धा त्यावेळेस धनंजय मुंडेंची पाठराखण केली. ज्यावेळेस राजीनामा मागितला समाजाने आणि लोकांनी, त्यावेळेस अजितदादा म्हटले की पुरावे येऊ द्या. त्यावेळेस अजून कोणते पुरावे यायला पाहिजे होते? आणि आता हे राजीनामा देताना म्हणतात की आम्ही नैतिकतेला धरून राजीनामा दिला. अरे बाबांनो, तुमच्याजवळ कसली आली नैतिकता? धनंजय मुंडे जवळ नैतिकता असेल तर धनंजय मुंडेने आमदारकीचा सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. कारण ही नैतिकता ज्यावेळेस तुमचं सर्व इप्सित साध्य करून घेतलं आणि त्याच्यानंतर तुम्ही राजीनामा देताय. अहो, त्या संतोष देशमुखांना मारताना यांना लाजा वाटल्या नाहीत. तो माणूस पाणी मागत होता तर त्याच्या तोंडावर मुतले ते लोक. मी तर म्हणतो की ते जे आरोपी आहे ते त्या संतोष देशमुखच्या तोंडावर नाही तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या तोंडावर ते मुतलेले आहेत असं मी म्हणतो. अहो, अक्षरशः ह्या महाराष्ट्राची मान शर्मेने खाली गेलेली आज. अशा नीच कृत्य करणाऱ्यांना तुम्ही पाठीशी घालतात. या घटनेशी संबंधित मी तर म्हणतो की या घटनेचा पूर्ण तपास पुन्हा झाला पाहिजे. कारण धनंजय मुंडेने त्या तपास अधिकाऱ्यांवर दबाव आणून त्यांच्या पद्धतीने हा तपास करून घेतलेला आहे. नवीन पद्धतीने तपास करावा आणि या घटनेत वाल्मिक कराड असेल ते सर्व आरोपी यांचे सर्व CDR तपासले गेले पाहिजेत. तपास अधिकाऱ्याचा CDR तपासला गेला पाहिजे आणि त्या माध्यमातून जर त्यामध्ये धनंजय मुंडे किंबहुना जर अजित दादा जरी त्याच्यामध्ये येत असतील तर त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. माझं म्हणणं असेल, केंद्रीय गृहमंत्री आणि पंतप्रधान यांनी या घटनेमध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि गरज भासल्यास अजितदादांचा सुद्धा राजीनामा घेतला पाहिजे.